बोला.
किशोर राठोड,
हां, हा भाग कुठला आहे?
वडाची वाडी, श्री क्रिस्टल फेस.
वडाची वाडी, कात्रज कात्रज कात्रज.
हां,
मित्रांनो, हा पॉईंट निघाला इथं गज खावलाय. हा पॉईंट सध्या तरी पूर्ण ड्राय आहे, परंतु यांना बिल्डिंगचं काम चालू करायचं आहे. आत्ताच्या कंडिशनला ती पूर्ण ड्रायच जाईल, पण याच्यासारखा दुसरा पॉईंट या प्लॉटमध्ये मिळणार नाही. त्यामुळं त्यांना हा आत्ताच्या कंडिशनला ड्राय समजूनच चारशे साडेचारशे फूट मारायचं आहे. पण पावसाळ्यानंतर इथे एकदमच चांगलं पाणी निघण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. त्यामुळे त्यांना आत्ता पॉईंट पूर्ण ड्राय समजूनच मारायचे.
ओके.
तुम्हाला वाटल्यास आता काय त्याला पर्यायच नाही.
बरे.
म्हणजे मी स्पष्ट बोलूनच तुम्हाला सांगतोय की बाबा बांधकाम चालू करायचं आहे म्हणूनच ड्राय समजूनच तुम्हाला मारायचं आहे.
हम्म.